नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा 10 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 95 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 95 म्हणजे मित्रांनो 70 तुम्हाला मोठ्या मापाच्या शेळ्या आणि 25 तुम्हाला फडकर पाठी घ्यायला भेटणार आहे. तर मित्रांनो, टोटल असं 95चं माप असणार आहे. 70 शेळीमध्ये मित्रांनो 10 शेळ्या या जनलेल्या आहेत. उर्वरित 60 शेळ्या या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. टोटल असं 95चं माप मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटेल. 25 फडकर पाठी देखील आहेत. या व्यतिरिक्त घरी मित्रांनो तुम्हाला 20 मागच्या गाडीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर टोटल क्वालिटी वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा प्रयत्न करू. हे बघा, तर मित्रांनो जर कोणाला जनलेल्या शेळ्या घ्यायच्या असतील तर 10 शेळ्या जनलेल्या देखील आहेत. बाकी 60 शेळी गाभण आहेत. घरी अजून 20 शेळी आहे. टोटल असे 80 शेळीचं माप ते असणार आहे. या गाडीचं 60, मागच्या गाडीचं 20. क्वालिटी बघा, ही जी गाडी येणार आहे पूर्ण टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हशीच्या म्हशी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. खाली तुम्ही काशी पाहू शकता, एकदम मांडीवरच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटत आहे. बघू शकता तुम्ही काशी वगैरे. टोलावर आलेल्या मित्रांनो या शेळ्या असणार आहेत. शेळींची क्वालिटी तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. खाली काशी वगैरे तुम्हाला पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे एक नंबर असणार आहे. उंच पूर्ण डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. पाहू शकता तुम्ही. आता केस कातरणं मित्रांनो चालू होऊन जाईल. जसं नवरात्र संपली, आता नवरात्रानंतर केस कातरणं चालू होतील. आता त्या लोकांना पाहिजे तसं केस कातरता येत नाही, डायरेक्ट कैची घेतात. कैचीने कसंही डोसरे पाडत असतात. <clears throat> त्याच्यामुळे शेळी तुम्हाला पाहिजे तशी नजरेत बसणार नाही. तरीही भरपूर शेळी ही तुम्हाला अशी आता अजून थोडीफार शेळी बाळ केसवाली तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. पण अजून इथून पुढे तुम्हाला केस कातरलेल्या शेळ्याच पाहायला भेटतील. हे बघा, हे बघा, यांचे पण अंगावरचे केस कातरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नवरात्रानंतर तिकडे ते केस कातरायला सुरुवात करत असतात काठेवाडी शेळींचे. मित्रांनो, जर तुम्ही देखील तुमच्या काठेवाडी शेळींचे वर्षातनं दोनदा केस कटिंग केले तर तुमची शेळी देखील ही खूप चांगल्या पद्धतीने दिसते आणि चांगली ताकद वगैरे धरत असते. केसांमध्ये कसं असतं, पिसवा, गोचीड ह्या गोष्टी असल्या कारणाने शेळीच्या अंगाचं रक्त वगैरे पित असते. त्याच्यामुळे तुम्ही वर्षातनं कमीत कमी दोनदा तरी केस कापले पाहिजेत. अधिक तीनदा कापले तर खूप बेस्ट आहे, पण दोनदा तर रेग्युलर कापलेच पाहिजे. हे बघा, काशी वगैरे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता ह्या ज्या शेळ्या आहेत का, या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत केसावाल्या, आता यांना देखील तुम्ही घरी गेल्यानंतर 8-10 दिवसानंतर केस कटिंग केले पाहिजे मित्रांनो. हे बघा, केस कटिंग केल्यानंतर नवीन केस येतात, एक नवीन चमक येते आणि शेळी ही चांगली बनते, तब्येत वगैरे धरत असते शेळी. शिंगडी बघा शेळीची, एकदम 2-2.5 इंची शिंगडी तुम्हाला पाहायला भेटेल. खाली काशी बघा, साफसुथऱ्या आणि फिटेफिट काशी वगैरे मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघत चला. जवळपास आपल्यापर्यंत 7.5 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आलेला आहे. 7.5 मिनिटामध्ये तुम्हाला क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे.
या बघा, माप चांगलं आहे, उंच पूर्ण माप तुम्हाला बघायला भेटेल. खाली पावर बघा शेळींचा, एकदम तोलावरची शेळ्या मित्रांनो. पॉवरफुल शेळ्यांची गाडी विजूभाऊ वेळे यांची येणार आहे. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. काय किंमत वगैरे असणार तुम्ही त्यांना फोनवर विचारू शकतात. विचारून तुम्ही त्यांना इथं चाळीसगावमध्ये शुक्रवारी म्हणजे परवा 10 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारी गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तर 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवतो, जेणेकरून तुमचं 2 दिवसामध्ये जे नियोजन असणार आहे ते नियोजन पुरेपूर्ण होऊन जाईल. हे बघा, शेळ्या मेंढ्या सगळं सोबतच चरत आहे मित्रांनो. ते शेळी पालक दादा आहे. हे बघा, हे दादा शेळी पालक आहेत, तुम्ही पाहू शकतात. टोटली मित्रांनो कुठलाही बाजाराचा माल नसतो, डायरेक्ट जंगलामधून शेतकऱ्यापासून खरेदी केलेला माल असतो हा. बघा, एकदम चमकच्या शेळ्या तुम्हाला जवानीच्या शेळ्या मित्रांनो बघायला भेटेल. दुसरं तिसरं दुसरं तिसऱ्या वेतातल्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील, क्वालिटीच्या शेळ्या एकदम. टोटली 70 शेळ्या आहे मित्रांनो. 70मध्ये 10 शेळ्या जनलेल्या आहेत, 60 शेळी गाभणे आणि 25 फडकर पाठी येणार आहेत. जर कोणाला पाठी घ्यायची असतील तर तुम्ही तसं देखील संपर्क साधू शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे. 25 जर पाठी घेतल्या तर काय किंमत लागेल तुम्हाला ते देखील सांगितलं जाईल. हे बघा, खाली कासी एकदम पॉवरफुल कासी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. हे बघा कासी वगैरे, हे बघा एकदम चमकच्या काळ्या भर मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे शेळीची, एक नंबर क्वालिटी तुम्ही पाहू शकतात. टोटल अशा 70 शेळ्या आहेत. 60 शेळी गाभण, 10 शेळी जनलेली, 25 फडकर पाठी तुम्हाला घ्यायला भेटेल. गाडी ही हे बघा पाठी तुम्हाला बघायला भेटेल, इथं पाठी पण आहेत बाकी. टोटल 25 पाठी आहेत. या बघा पाठी मित्रांनो, या फडकर पाठी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. पाठी देखील मित्रांनो शेळीच्या मापामध्येच पाठी असतात, गावरानी शेळीपेक्षा जास्त हाईटच्या पाठी असतात, तुम्ही बघू शकतात. याच पाठी मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये ज्यावेळेस येतात तेव्हा एक नंबर शेळ्या बनत असतात, क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो या बनत असतात, तुम्ही पाहू शकतात. केस अंगावरचे केस भरपूर शेळींचे, काही शेळींचे काढले आहेत, काही शेळींचे काढलेले नाहीत. आता ज्या शेळींच्या अंगावरचे केस काढलेले आहेत तर तुम्हाला त्या शेळींचे केस काढायची गरज बिलकुल भासणार नाही. हे बघा तुम्ही पाहू शकतात. फक्त मित्रांनो त्यांनी कातर ही कुठे कुठे केलेली असते म्हणून बऱ्याचदा आपल्या नजरेमध्ये ती शेळी बसत नाही. हे बघा, जर व्यवस्थित स्टीमरने जर कट केलं तर एक सारख्या शेळ्या दिसत असतात, पण ते कैचीने कुठे कुठे कातरत असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित पाहिजे तसं नजरेत बसत नाही. पण मित्रांनो क्वालिटी ही माप बघून घेत चला, माप वगैरे उंच पूर्ण तुम्हाला घ्यायला भेटेल. खाली गाभण शेळींचा पावर तुम्हाला बघायला भेटेल.
हे बघा, इथं जंगलामध्ये बोरींचा जंगल आहे. इथं शेळ्या काय खातात बघा, चारा बघा किती एकदम बारीक बारीक पत्ती खात आहे, तुम्ही पाहू शकतात. जर तुमच्या भागामध्ये जास्त चारा असेल तर खूप चांगले बनतील हे शेळ्या. हे बघा. तर मित्रांनो, टोटली 7.5 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. हे बघा, शेवटपर्यंत तुम्हाला क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. एक नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे. टोटल 70 शेळी ही आहे, 20 अजून 20 शेळी म्हणजे टोटल 90 शेळी आणि 25 फडकर पाटे असणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेळ्या आहेत. जर तुम्हाला 5, 10, 15 जेवढ्या काही घ्यायच्या असतील तुम्ही खरेदी करू शकतात मित्रांनो. हे बघा कसे दाखवत आहे. शेवटपर्यंत मित्रांनो तुम्हाला तोलावरच्या शेळ्या पाहायला भेटतात, कच्च्या शेळ्या नाही आहेत, शेळ्या एकदम तोलावरच्या आहेत. हे बघा, ही पण केसरमध्ये दिसत नाही बघा, ही पण तोलावरचीच आहे. हे बघा, टोटली दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर, डबल हड्डीमध्ये उंच पूर्ण शेळ्या येणार आहेत. जवानीच्या शेळ्या असतील मित्रांनो. शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. गाडी ही परवा शुक्रवारी 10 ऑक्टोबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.